काल नाशिक जिल्ह्यातील कळवण, देवळा तसेच वणी परिसरातील अहंतवाडी इत्यादी परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह संध्याकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान जोरदार पाऊस झाला. हवेमध्ये यामुळे गारवा निर्माण झालेला आहे. अनेक दिवसापासून सूर्यदेवता कोपले असून मोठ्या प्रमाणात उष्णता वाढलेली होती. दरम्यान काल आकाशात ढग आले व यानंतर संध्याकाळी जोरदार पाऊस झाला. आपण हे सर्व दृश्य नाशिक जनमतवर बघत आहोत. अहंतवाडी, वणी परिसर या परिसरात देखील पावसाने हजेरी लावली. जवळपास अर्धा तास या परिसरात पाऊस पडत होता. त्यामुळे अनेक ठिकाणी पाण्याचे डबके साचले. पाऊस जोरदार होता. यामुळे उष्णतेपासून नागरिकांना थोडंसं सुटका झाली. दरम्यान येणाऱ्या दोन चार दिवसात जोरदार बेमोसमी पाऊस म्हणजेच वाळवाचा पाऊस पडेल असं वातावरण तयार झालेलं आहे. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक.